नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा हा विषय म्हणजेच आपल्या इथून मागच्या जे काही सोलार पंपचे किंवा सोलार पंप योजनेचे जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओवरती सर्वाधिक ज्या कमेंट येत आहेत त्या कमेंटला उत्तर म्हणून हा व्हिडिओ आहे. म्हणजेच शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सर्वाधिक विचारला जाणारा जो प्रश्न आहे त्या प्रश्नावरचे हा व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या मागेल त्याला सौर पंप योजना सुरू आहे, परंतु या योजनेआधी केंद्र सरकारकडून kusum solar pump yojana ही योजना शेतकऱ्यासाठी राबवण्यात येत होती. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला सोलार पंपचे वाटप शासनाकडून करण्यात येत होते. या योजनेमध्ये जे शेतकऱ्यांचे अर्ज हे अप्रुव्हल झाले होते किंवा ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे मंजूर झाले होते अशा शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन येऊन त्यांचा सेल्फ सर्वे होऊन नंतर वेंडर सिलेक्शन अशा शेतकऱ्यांनी केलेले होते. आता आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच साऱ्या अशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की आम्ही या कंपनीची निवड केलेली आहे, पैसे देखील भरलेले आहे व या कंपनीची निवड करून जवळपास 5 महिने, 6 महिने, कुणाचे 3, कुणाचे 4 तर कुणाचे 10 महिने अशा प्रकारचा कालावधी झालेला आहे, तरी पण अद्याप या शेतकऱ्यांना सोलार पंप मिळालेले नाही. आता ह्या काय जे काय कमेंट आहेत या देखील मी आपल्याला दाखवत आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता. अशा प्रकारच्या ज्या काही कमेंट आहेत ह्या वेगवेगळ्या कमेंट आपल्या मागच्या व्हिडिओवरती येत होत्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 4-5 महिने किंवा 10 महिने असे पैसे भरून झालेले असतील व वेंडर सिलेक्शन करून देखील तुम्हाला अद्याप सोलार पंप मिळालेला नसेल तर शेतकऱ्यांनी या स्थितीमध्ये काय करावे जेणेकरून तुम्हाला लवकर सोलार पंप मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी शेतकऱ्यांनी पहिली स्टेप जी आहे ही तुम्ही जी कंपनीची निवड केलेली आहे या कंपनीची डीलरशिप तुमच्या आसपास तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कोणाकडे आहे त्याच्याशी संपर्क साधला पाहिजे व त्यांच्यासोबत विचारपूस केली पाहिजे की आम्ही वेंडर सिलेक्शन करून देखील आम्हाला पंप का मिळत नाही आहे व पंप कधीपर्यंत मिळेल. ते जी काय डेट देतील त्या डेटपर्यंत शेतकऱ्यांनी वाट पाहावी व त्यांनी डेट देऊनही तरीही सोलार पंप तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही ज्या कंपनीचा सोलार पंप निवडला आहे त्या कंपनीशीच डायरेक्ट तुम्ही कस्टमर केअरसोबत संपर्क साधला पाहिजे की आम्ही अशा अशा प्रकारे वेंडर सिलेक्शन करून पैसे भरूनही अद्याप आम्हाला डीलर करून सोलार पंपचे वाटप झाले नाही किंवा सोलार पंप आम्हाला अद्यापही मिळालेला नाही. व ते केल्यानंतर देखील तुम्हाला जर फायदा झाला नाही किंवा सोलार पंप मिळाला नाही तर त्यानंतर तिसरी स्टेप म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही मेडाशी संपर्क साधून मेडाकडे याची तक्रार केली पाहिजे. तुमच्या तालुका स्तरीय किंवा जिल्हास्तरीय जे काही मेडाचे महाऊर्जाचे ऑफिस आहे त्या ऑफिसवरती जाऊन तुम्ही लेखी तक्रार दाखल केली पाहिजे की आम्हाला अद्याप सोलार पंप मिळालेला नाही, आम्ही इतके इतके दिवस झाले पैसे भरून अद्याप सोलार मिळालेला नाही. व जर तरीही तुम्हाला कोणीही रिस्पॉन्स देत नसेल, आता काय शेतकरी हा सोलार पंप लवकर मिळेल या इच्छेने पैसे भरत असतो. शेतकऱ्याकडे पैसे जास्त आहेत म्हणून शेतकरी कधीही पैसे भरत नाही, परंतु शेतकऱ्याला पंपाची गरज असते म्हणून शेतकरी योजनेमार्फत पैसे भरत असतो, जेणेकरून शेतकऱ्याला लवकरात लवकर पंप मिळेल. तर मेडाकडूनही जर तुमची दखल घेण्यात येत नसेल तर त्या कंपनीवरती, डीलरवरती आपण कंप्लेंट दाखल केली पाहिजे की आमची इथे फसवणूक होत आहे, इतके दिवस पैसे भरून देखील सोलार पंप मिळत नाही. व आपल्या आसपासच्या सर्व शेतकऱ्यांना काळजीपूर्वक सांगितले पाहिजे की इथून पुढेही या कंपनीची निवड करताना कधीही तुम्ही निवड करू नका, जेणेकरून आपल्यासारखेच दुसऱ्या शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही, दुसऱ्या शेतकऱ्याची पिळवणूक होणार नाही. कारण शेतकऱ्याच्या कष्टाचा घामाचा पैसा हा कंपनी जवळपास 10-10 महिने, 15-15 महिने, 8-8 महिने वापरत आहे व शेतकऱ्याला याचा लाभ कंपनी ही देत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनो तुम्ही जागे झाले पाहिजे, अशा कंपनीवरती तुम्ही कंप्लेंट दाखल केल्या पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला न्याय मिळेल. असे बरेच सारे शेतकरी आहेत की त्यांना 10-10 महिने झाले, 1-1 वर्ष झाले पैसे भरून अद्याप सोलार पंप मिळालेला नाही. आता यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की जी काय सोलार पंप वाटपाचा कालावधी आहे हा पैसे भरल्यानंतर वेंडर सिलेक्शन केल्यानंतर किती दिवसाचा कालावधी आहे, याबाबत आम्ही बरीच सारी माहिती गोळा करत आहोत व सध्या आम्हाला तरी ही तरी माहिती भेटलेली आहे की शेतकऱ्यांना कमीत कमी 4 महिन्यापर्यंत सोलार पंपाचे वाटप झाले पाहिजे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी याच्यावर चांगली स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन शेतकऱ्यांनी कंपनी संपर्क साधावा, मेडाशी संपर्क साधावा, डीलरशी संपर्क साधावा व सगळे करून झाल्यानंतर तुम्हाला पंप मिळालेला नाही तर निश्चित शेतकरी मित्रांनो तुम्ही अशा कंपनीवरती, अशा डीलरवरती कंप्लेंट दाखल केली पाहिजे. तर मी शेतकरी मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच तुम्ही जरी अशा कोणत्याही कंपनीची निवड केलेली असेल व तुम्हाला देखील 4-5 महिन्यापासून पेमेंट भरून पंप मिळत नसेल, 10 महिने झाले पेमेंट भरून पंप मिळत नसेल तर तुमची व्यथा, तुम्ही कोणत्या कंपनीचा सोलार पंप निवडला आहे ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही आमच्या व्हिडिओमार्फत शेतकऱ्यांना सांगू की या कंपन्या लवकर पंप देत नाहीत, तुम्ही या कंपन्याची निवड करू नका, जेणेकरून तुमच्यासारखेच दुसऱ्या शेतकऱ्याची स्थिती होणार नाही. व त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.